कोयता वगैरे आहे, रवी आहे, सर्व सामान आहेत, म्हणजे कुऱ्हाडीचं सामान आहे. कुऱ्हाड 450, 800, 500 ला. कसं आहे चौरा? 500 रुपयाला, 500 ला चौरंग. किचन्स बघायला मिळते, तसेच इकडे की होल्डर वगैरे आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे म्हसाची यात्रा कव्हर करण्यासाठी आणि आपल्या चॅनलवरती आहे ना पहिल्यांदा आपण म्हसाची यात्रा दाखवत आहे आणि मलाही नवीन अनुभव असणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आलेलो आहे बैल बाजारमध्ये आणि इथे आपण बघतोय नंदी आहे. कसं आहे दाती?
सर्व आम्ही नेहमी असतो.
दोन दाती आहे. दोन दाती आपल्याला दिसतोय. आणि कोणत्या कोणत्या कामाला, म्हणजे शेतीच्या कामाला?
शेतीच्या कामाला, गाड्याच्या कामाला सगळं चालू आहे.
ओके.
हा, हा आता सौदा झाला.
आणि झाला आता सौदा? ओके, तर बघतात आहेत सौदा झालेला आहे. कसा दिला?
51,000ला.
51,000ला.
हा,
51,000ला दिलेला आहे.
या मामाही घेतला. या इकडे मामा, या मामाही घेतला 51,000ला.
ओके, मामाने घेतलेला आहे. ओके ओके, हां
हा, ही जोडीदार आहे आमचं, जोरदार आहे म्हणून 51,000ला आम्ही बैल दिलाय.
ओके. आणि काका कोणत्या कामासाठी घेतलाय?
शेतीसाठी.
शेतीसाठी घेतलेला आहे.
हा.
ओके, 51,000ला घेतलेला आहे. तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आता म्हसाच्या यात्रेमध्ये आणि इथून यात्रा सुरू होते. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, दोन्ही साईडला आहे ना व्हिडिओ, हा ब्लॉग आहे. Thank you. हा, काय नाव तुझं? साहिल. ओके, साहिल भेटलेला आहे आपल्याला म्हसाच्या जत्रेमध्ये. इकडनं चालू होते ना जत्रा? ओके, तर चल thank you. तर चला आपण जाऊया आता पुढे. तर तुम्ही माझ्या दोन्ही साईडला बघू शकतात स्टॉल लागलेले आहेत. तर आता मी बघूया पुढे जाऊन आपल्याला काय काय बघायला भेटतंय. तर इथे तर मला सगळे हे व्यसन वगैरे बघायला भेटत आहे, जे बैलाला लागतात ना रशा. तर आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण कढई वगैरे बघतोय, तवी आहेत भिड्यांचे, तसेच इकडे कोयता वगैरे आहे, रवी आहे, सर्व सामान आहेत, म्हणजे कुऱ्हाडीचं सामान आहे, कुऱ्हाड वगैरे आहे. शेतीचे जे अवजार आहेत ना ते सर्व आहेत ताईंकडे इथे म्हसाच्या यात्रेत. तर आपण पुढे आलेलो आहे, इथे आपण विचारूया. हा अप्पेचा तवा कसा आहे? हा अप्पे 450, 800, 500 ला. ओके ओके, हा 7 वाला आणि हा 12 वाला आहे. ओके, आणि हे कसं आहे कढई?
ते 250 रुपये,
250 रुपये. आणि हा पॅन
350 रुपये.
350 ला. ओके, तसं इकडे तवे पण आहे. तवे कोणते बिडाचे आहे?
बोला तसे.
ते लोखंडाचे आहेत. कसे ते?
ते 450, तो 450.
450, 450. दादाकडे तवे आहेत, तुम्हाला कोणताही तवा घ्यायचा. डोसाचा तवा आहे का तो?
हा हा डोसेचा आहे. जरा कमी करून भेटतो म्हणजे आमच्याकडे.
ओके, कमी कसा आहे हा?
हा आहे 450ला, पण 350 पर्यंत
ओके, 450 बोलतात आहे, 350 रुपयाला देतील, म्हणजे कमी करून देणार आलं तर.
पण देतो आम्ही.
तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलवरती या. दादाच्या तव्याचा छोटासा स्टॉल आहे आणि सर्व प्रकारचे तवे तुम्हाला मिळतील, तसेच कढई पण आहेत, कमी करून मिळतील.
रेट वगैरे कमी करून मिळते.
तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आपण पुढे आलेलो आहे, इकडे आपण बॅटरीचा स्टॉल बघतोय. बॅटरी आहेत. काय प्राइस आहे याची? 100 रुपये. आणि या मोठ्या आहेत त्या
250.
250 रुपये किंमत आहे मोठ्या बॅटची, आणि लहानची 100 रुपये.
कैसे है छोटा?
म्हसाच्या यात्रेला आलात ना तुम्ही तर तुम्हाला असे विविध प्रकारचे स्टॉल बघायला मिळतील. आई एकविरा वगैरे असे स्टॉल लावलेले आहेत. तर तुम्हाला असे तवेवाले खूप स्टॉल बघायला मिळतील जत्रेमध्ये. आता आपण पुढे जाऊया, बघू आपल्याला काय युनिक असे किंवा काय वेगळे स्टॉल बघायला मिळाले तर ते आपण नक्कीच कव्हर करू. इथे आपण बघतोय पाट वगैरे. पाट कसं आहे आजी? एक घेतला तर 250 आणि जोडी घेतली तर 400 रुपयाला. वॉटरप्रूफ आहे. आणि हा कसा आहे? चौरंग 500 रुपयाला, 500ला चौरंग. लाटणे ही कशी आहे? 150 रुपयाला. ओके. आणि ही लाकडी बैलगाडीची जोडी कशी आहे?
बैलगाडी 800 रुपये.
800 रुपयाला बैलगाडीची जोडी आहे. आणि लाकडी पोलपाट लाटणे घेतलं तर
दिले लोकांना.
400, 400 रुपयाला आहे. सगळे लाकडी आहेत आजींकडे. तर नक्कीच तुम्ही आजींच्या स्टॉलवर या. चला आता आपण पुढे आलेलो आहे. ब्लँकेट्स आहेत ना हे?
ब्लैंकेट ये 1100 रुपये जोड़ी है.
कसे आहेत? 1100 रुपये जोडी आहे. ओके. आणि किती बाय कितीच आहे?
6 बाई 7 का 6 7.
ओके, 6 बाय 7चं आहे ब्लँकेट्स आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर तुम्हाला म्हसाच्या जत्रेमध्ये असे ब्लँकेट्स बघायला मिळतील. ओके, हे वॉश करू शकतो ना, धुवू शकतो?
Full washing.
Okay, धुवू शकतात, म्हणजे काय होणार नाही. पुढे आलेलो आहे. इकडे प्लॅस्टिकचे सर्व सूप वगैरे आहेत, टब वगैरे. कसं आहे टब?
450 रुपये जोडी.
450 रुपये जोडी. आणि हा सूप घेतला हा कसा आहे?
120 रुपये.
120 रुपयाला. आणि मोठी साईज
मोठे 200 रुपये.
200.
फायबरचा आहे. ओके, 200 रुपये. आणि टेबल कसे आहेत?
तो पण का हा 150 रुपये.
हा, 150ला टेबल. ओके, 150 रुपयाला टेबल. आणि तो मोठा टब कसा आहे पाण्याचा? हा, 250 रुपयाला मोठा टब. ओके, इथे आपल्याला प्लास्टिकचे सर्व दिसतात आहेत, टब वगैरे आहे, टेबल वगैरे आहे. आणि बालड्या कशा?
बादल्या 150ला दोन,
150ला. आणि मोठा टब
मोठा 200 रुपये.
200 रुपयाला मोठा टब. तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. म्हसाच्या जत्रेमध्ये दादाचा स्टॉल आहे. शेवटची काय तारीख आहे? शेवटची तारीख? हा, म्हणजे अजून 10 दिवस जत्रा आहे आपली इकडे.
आता 28 तारीख.
10 दिवस जत्रा आहे, तर दादाच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you. म्हसाच्या जत्रेमध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला असे स्वेटर वगैरे बघायला मिळतील. इकडे स्वेटर वगैरे आहेत, <laughs> तसेच लहान मुलांचे पण स्वेटर आहेत. याची काय प्राइस आहे?
280 रुपये.
280 रुपये लहान मुलांचे आहेत इकडे. आणि इकडे मोठ्यांचे आहेत. याची काय किंमत आहे?
550.
550. ही पण 550. ठीक.
लेडीज के.
ओके, लेडीज आहेत, हे जेंट्स आहेत. 550 रुपये. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे जॅकेट्स मध्ये आणि स्वेटर वगैरे आहे, जॅकेट्स पण आहेत. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. म्हसाच्या जत्रेमध्ये येत असाल तर नक्कीच या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण इथे पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला गाड्या बघायला मिळतात आहेत लहान मुलांच्या. काय किंमत आहे? 700 रुपये किंमत आहे. आणि हा ट्रॅक्टर कसा?
200 रुपये.
ओके, 200 रुपयाला ट्रॅक्टर आहे.
ये 250 रुपये.
250 रुपयाला टेम्पो ट्रक 250 रुपयाला. आणि हेवी पण आहे,
थोड़ा इसको खड़ा होकर दिखा.
हेवी आहे. आणि इकडे दादा बघा उभा राहतोय. ओके, म्हणजे तुटणार नाही आपटला तरी. खूप सुंदर असं त्यांच्याकडे खेळणे आहेत म्हसाच्या जत्रेमध्ये. तर नक्कीच या जत्रेमध्ये आपण आलो तर आपल्याला हे असे मांस वगैरे बघायला मिळतील. टोपल्या वगैरे आहेत, टोपल्या घेऊन बसलेल्या ताई आहेत. तर इथे खाण्यापिण्याचे खूप सारे असे स्टॉल आहेत, स्वेटर वगैरे, बॉम्बे सेल वगैरे म्हणून लावलेला आहे. बघूया आपण इथं आपल्याला आत काय बघायला भेटतं. हे बघा इकडे आहे ना 150 रुपयाला सेल लावलेला आहे. कोणताही घड्याळ घ्या 150 रुपयाला. तो पुढच्या स्टॉल वरती आलेला आहे. इकडे आपण बघतोय कव्हर आहेत. हे कोणते कव्हर आहे दादा?
ती साडी कवर.
साडी कव्हर आहे ना. ओके, कसे आहेत प्राइस काय?
हे 150ला लहान, 150ला दोन आहे, मोठा 150ला आहे.
हा, लहान 150ला 2 आणि मोठा 150ला 1.
हे टेबलचे आहे, फ्रीजचे आहे, काय पाहिजे?
ओके, फ्रीज कव्हर आहे, टेबल कव्हर आहे, असे सगळ्या प्रकारचे कव्हर आहेत दादाकडे.
हा 150 रुपयाला आहे.
फ्रीज कवर आहे ना, 150 रुपये.
अलग अलग आहे. हा 180ला आहे.
180 रुपयाला आहे.
हा 200 वाला आहे. क्वालिटी बघा.
ओके, क्वालिटी वाईज प्राइस आहे, जशी तुम्ही घेणार तशी प्राइस आहे. खूप सुंदर असे आहेत कवर्स आहेत दादाकडे.
टेबलच्या, टीव्हीच्या, फ्रीजच्या, वॉशिंग मशीनच्या
ओके, टेबल, टीव्ही, फ्रीज आणि वॉशिंग मशीन असे सर्व प्रकारचे कवर आहेत. इथे आपण बघू शकतो आपल्याला सगळ्या प्रकारच्या जीन्स बघायला मिळतात आहेत. तर इकडे शॉर्ट्स आहेत सर्व प्रकारचे. हे काय प्राइस आहे मित्रा? 150 रुपये. 150, 150, 150 रुपये आहे. तर आपण इकडे पुढे बघतो, इथे जीन्स वगैरे आहे, शर्ट वगैरे आहे तिकडे, चेक्स वगैरे सर्व प्रकारची शर्ट्स बघतोय आपण आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत इथे. तसंच आपण इकडे पुढे आलो, इकडे लेडीजचे पण कपडे आहेत, तसंच बॅग्स वगैरे आहेत इकडे लावलेल्या, सगळ्या स्कूल बॅग वगैरे, ऑफिस बॅग वगैरे आहेत सर्व प्रकारच्या. आता आपण पुढे आलेलो आहे, बाळासाहेब धमाका सेल म्हणून दिलेला आहे. कोणताही खेळणी घ्या फक्त 100 रुपयात. इकडे तुम्ही कोणताही खेळणी घेऊ शकता फक्त 100 रुपयाला. आता आपण पुढे आलेलो आहे 150 रुपयाला लेडीज पर्स, तुम्ही ते बघता कोणतीही पर्स घ्या 150 रुपयाला. इथे आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला सर्व प्रकारचे किचन्स बघायला मिळते. तसेच इकडे की होल्डर वगैरे आहेत, सर्व प्रकारचे आपण किचन बघतोय. इकडे किचनचा स्टॉल आहे आणि याच्यावरती तुम्ही तुमचं नाव वगैरे लिहू शकता. चला आपण पुढच्या शॉपवर आलेलो आहे आणि इकडे सेल लागलेला आहे 50 रुपये आणि 100 रुपये. कोणत्याही बांगड्या घ्या 50 आणि 100 रुपये. सर्व प्रकारचे तुम्हाला या दुकानामध्ये बांगड्या बघायला मिळते आणि गर्दीही झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता स्टॉलवरती. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला आर्टिफिशियल हार वगैरे बघायला मिळतात आहेत. दरवाजाला लावणारे आपण लोकरीचे तोरण बघतोय. काय प्राइस आहे याची? 150 रुपयाला आहे बघतोय. आणि इथेही आर्टिफिशियल फुलांचं तोरण आहे. हे कसं आहे दादा? हे बघतोय आपण. ओके, 250 रुपयाला आहे, तुम्हाला लावतील. इथे लेडीजच्या बॅग्स वगैरे पण आहे. बॅग कशा आहे दादा? 200 रुपयाला बॅग आहेत. आणि रेडीमेड ब्लाऊज आहेत ना? ओके, कसे आहेत ते?
स्ट्रेचेबल आहे, एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे.
प्राइस काय त्याची? 150 150 रुपयाला स्ट्रेचेबल रेडीमेड ब्लाऊज आहे दादाकडे. तर खूप सुंदर अशा आर्टिफिशियल फुलांच्या माळा वगैरे आहे दादाकडे. तर लटकन वगैरे आहे, तुम्ही ते बघताय, इथे लटकनही आहे. खूप सुंदर असं आर्टिफिशियल फुलांचं कलेक्शन आहे. तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा.
मित्रांनो, आता आपण आलेल्या म्हसाच्या जत्रेमध्ये आणि ते आपण बघतोय आकाश पाळणे, सगळ्या प्रकारचे गेम्स आहेत तिकडे. तुम्ही बघू शकता हा एक पाळणा आहे, ड्रॅगन ट्रेन वगैरे आहे, <clears throat> लहान मुलांचे पण आहेत. तर इथे टोरा टोराही आहे. तर सर्व प्रकारचे इकडे आकाश पाळणे, गेम वगैरे, सर्कस वगैरे आहे. तर नक्कीच तुम्ही या म्हसाच्या जत्रेमध्ये या. तुम्ही ते बघता खूप सारी अशी भाविकांची गर्दी झालेली आहे म्हसाच्या यात्रेसाठी. तर चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आज आपण म्हसाच्या यात्रेला आलेलो, म्हणजे म्हसोबा देवाची यात्रा असं म्हटलं जातं. तर ही अजून 5 ते 6 दिवस यात्रा चालू असणार आहे. आजचा चौथा दिवस आहे यात्रेचा. तर मी खूप ऐकून होतो या यात्रेबद्दल, तर आज आलो आणि प्रत्यक्ष अनुभव घेतला. तर तुम्ही इकडे येत असाल तर लहान मुलं आणि आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घ्या आणि त्यासोबत तुम्ही मास्क आणा, म्हणजे खूप सारी अशी धूळ असते, तर तोंड झाकूनच तुम्ही इकडे चला. कारण मी आता गेलो आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, खूप अशी गर्दी आहे प्रचंड आणि त्याच्यामध्ये फेरीवाले वगैरे रस्त्याच्या मध्ये वगैरे स्टॉल टाकून आहेत. तर खूप सारी गर्दी आहे, म्हणजे व्यवस्था चांगली आहे, चेंगराचेंगरी होऊ शकत नाही. खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे यात्रेसाठी. तर नक्कीच तुम्ही या यात्रेला अजून 5 ते 6 दिवस आहे. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.